Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक धारदार शस्त्र बाळगणारा इसम गुन्हे शाखेच्या जाळ्यात. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना माहिती मिळाली की एक इसम मंगलमूर्तीनगर श्रीरंग कोऑपरेटिव्ह सोसायटीत असलेल्या दत्त मंदिराच्या मागे उपनगर नाशिक येथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे. मिळालेली माहिती वरिष्ठांना कळवून पथक तयार करून सापळा लावला. त्यामध्ये गोरख उर्फ भुऱ्या नागेश चव्हाण, फ्लॅट नंबर दहा, सफलता सोसायटी, मंगलमूर्ती नगर, जेल रोड, नाशिक रोड या इसमाला मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्यात दाखल केले आहे. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश घोडके, चंद्रकांत गवडी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोहर शिंदे, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.